लाडक्या बहिणीला आज दहा जिल्ह्यात आठव्या हप्त्याचं वाटप होणार आणि ज्या बहिणीला मुलगा आहे तर त्या मुलाच्या संगोपनासाठी प्रति महिना अडीच हजार रुपये मिळणार. मुलगी असेल तर मुलीला एक लाख रुपये मिळणार.
एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
महिलांसाठी आज तीन मोठ्या खुशखबर. काल सहा जिल्ह्यामध्ये आठव्या हप्त्याचं वाटप झालंय, आज दहा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
लाडक्या बहिणींसाठी आज तीन मोठ्या खुशखबर आहेत. ज्या लाडक्या बहिणीला मुलगा आहे तर त्या मुलासाठी बाल संगोपन योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता एका मुलासाठी प्रत्येक महिलेला मिळणार अडीच हजार रुपये प्रति महिना, म्हणजेच वर्षाला तीस हजार रुपये. महिला व बाल विकास विभागामार्फत हा फॉर्म देखील सुरू झाला आहे. पहा, हा अर्ज आहे बाल संगोपन योजनेअंतर्गत करायचा अर्ज. हा अर्ज कुठे भरायचा, यासाठी काय कागदपत्र आवश्यक आहे याची माहिती पुढे देणारच आहेत. पण मुलींसाठी एक लाख रुपये देणारी मुख्यमंत्री लेक लाडकी योजना देखील सुरू करण्यात आली.
योजनेच्या अंतर्गत ठिकाणी जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये, त्यानंतर पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, असं करत ती अठरा वर्षाची होईल तेव्हा एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
लेक लाडकी योजनेबरोबरच रेशन कार्डवर आता महिलांना नऊ हजार रुपये देखील आता मिळणार आहे.
आपण असा निर्णय केला, ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला.
आजचा दिवस महिलांसाठी खूप मोठा आहे, कारण की महिलांसाठी तीन ते चार योजनांची बरसात सरकारकडून झालेली आहे. पैशांचा पाऊस होणार आहे महिलांवर. रेशन कार्ड जर असेल तर तुम्हाला आता नऊ हजार रुपये मिळणार आहे. तर याची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली. एक खटी तीन ते चार योजना महिलांसाठी सुरू करण्यात आल्या आहे. आठवा हप्ता जो आहे तर तो दहा जिल्ह्यात आज येणार आहे. कोणते दहा जिल्हे असणार, लाभार्थी जिल्ह्यांची यादी आहे. पण लक्षपूर्वक ऐका की महिलांना एक मोठा धक्का बसलेला आहे. आता पडताळणी सुरू झाली आहे, पाच जिल्ह्यामध्ये पडताळणी सुरू झाली आहे.
लाडकी बहीण योजनेची प- फेरपडताळणी होणार आहे का? अनेक महिलांना वाटते की आमच्या पैसे बंद होतील.
मी याआधी सुद्धा प्रसारमाध्यमांच्या कडून माध्यमातून या संदर्भामध्ये आम्ही माहिती दिलेली आहे की आम्ही पाच बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते, अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे. काही आम्हाला गेल्या महिन्यात सुद्धा प्राप्त झाले, काही आता जानेवारी महिन्यामध्ये प्राप्त होत आहेत आणि ते आम्ही सरकारी चलानच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती संपूर्ण जी प्रोसिजर आहे ती करून घेतो.
राज्य सरकारने आता आदेश दिलेले आहे की प्रत्येक जिल्ह्यात पडताळणी होणार आहे. कालपर्यंत पाच जिल्ह्यात पडताळणी झाली. सांगली, सातारा, लातूरमध्ये पंचवीस हजार महिला बाहेर गेल्या. एका ठिकाणी एक हजार एकशे एकाहत्तर महिला बाहेर गेल्या आहेत, तर काही ठिकाणी महिलांवर गुन्हे देखील दाखल झाले आहे. तर आठव्या संदर्भात ही मोठी संवेदनशील अपडेट आज आपण घेणारच आहोत. पण त्यासोबत जर ज्या महिलांना मुलगा आहे तर त्या मुलासाठी अडीच हजार रुपये प्रति महिना मिळवायला कसा अर्ज करायचा, काय पात्रता आहे, या योजनेविषयी माहिती घेऊयात. सोबत मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख रुपये कसे मिळवायचे याची माहिती आपण घेणार आहोत. कोण कोण पात्र आहे, कस काय कागदपत्रे लागतात आणि नऊ हजार रुपये रेशन कार्डवर मिळवण्यासाठी काय करायचं आहे, अशा संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. एक दोन मिनिटामध्येच हा व्हिडिओ त्या ठिकाणी संपून जाईल, पण ही माहिती पूर्ण पहा. तुम्हाला इतके पैसे मिळणार आहे, त्यामुळे दोन मिनिटं तुम्ही त्या ठिकाणी द्या, कारण की सर्वच योजनांची माहिती एकाच व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत, त्यामुळे लक्षपूर्वक पहा. पण सगळ्यात आधी आठव्या हप्त्याची अपडेट आपण समजून घेऊयात की पडताळणी जी झालेली आहे, ज्या पडताळणीनंतर उरलेल्या महिला आहेत तर त्या महिलांना आज दहा जिल्ह्यात आठवा जम हप्ता जमा झाल्याचे मेसेज येणार आहे. पडताळणीमध्ये तुमचं नाव येऊ नये म्हणून तुम्ही काय उपाय करायचा आहे, ज्यांना सातवा हप्ता मिळाला नाही त्यांनी काय करायचं आहे, तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक पोस्टर किंवा एक परिपत्रक काढलेलं आहे. तुम्ही लक्षपूर्वक पाहू शकता, महिला बाल विकास विभाग, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे परिपत्रक आलेलं आहे. तर यामध्ये लक्षपूर्वक आता बघायचं आहे की आवश्यक कागदपत्रे, अपात्रतेचे निकष काय आहे, लक्षपूर्वक तुम्ही इथे पाहायचं. एक नंबर देखील जारी करण्यात आला आहे, एक तीन अंकी नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही आता तक्रार करू शकता. तुमचा मागचा हप्ता आला नसेल, तुमचा काही प्रॉब्लेम झाला असेल किंवा काही तुमच्या शंका असतील, एक महिला हेल्पलाईन नंबर आहे, तर त्या नंबरला कॉल करून तुम्ही हे करू शकता. त्या परिपत्रकामध्ये नंबर देखील आहे. आता पहा, आठवा हप्त्याची तयारी पूर्ण आहे. दहा जिल्ह्यात आज कोणत्याही क्षणी मेसेज येईल. फक्त ह्या ज्या आहेत म्हणजे फोर व्हीलर गाडी असणे, त्याचबरोबर घरामध्ये सरकारी नोकर असणे, त्याचबरोबर उत्पन्न अडीच लाखाच्या वर असणे, तर या गोष्टींची काळजी आता इथून पुढे आपल्याला घ्यायची आहे. पण सगळ्यात महत्त्वाची काळजी, एकच गोष्टीची काळजी तुम्ही लगेच घेऊन टाका, कारण की काय होणार आहे, आता ॲप देखील येणार आहे, एक ॲप येणार आहे. त्या ॲपवर आता ज्या आहेत तक्रारी देखील करता येणार आहे. म्हणजे तुम्हाला निदर्शनास आल्या की अशा काही महिला आहेत की ज्या अपात्र आहेत किंवा ज्यांना ज्यांचे उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्या घरात फोर व्हीलर आहे, ज्यांच्या घरात सरकारी नोकरदार आहे, असं कुणी आहे, अपात्र महिला जर तुम्हाला आढळली तर तिची तक्रार तुम्हाला एका विशेष ॲपद्वारे करता येणार आहे आणि ते ॲप देखील सरकार विकसित करण्याच्या विचारात आहे. नक्कीच ते ॲप देखील आता येणार आहे. त्या ॲपद्वारे आता महिलांच्या कंप्लेंट देखील व्हायला सुरुवात होतील आणि ज्यामुळे महिलांचे जे आहेत अर्ज देखील बाद होऊ शकतात. आता कोणत्या दहा जिल्ह्यात आज पैसे येणार आहेत ज्याची यादी पुढे सांगणारच आहे. पण तीन मोठ्या खुशखबर ज्या आल्यात की ज्या महिलांना मुलगा आहे तर त्या मुलासाठी अडीच हजार रुपये देणारी बाल संगोपन योजना सुरू करण्यात आली आहे. तर त्या योजनेसाठी पात्रता काय आहे, कोणत्या बालकांना हे अडीच हजार रुपये मिळणार आहे, तर या संदर्भातली अतिशय महत्त्वाची माहिती आता आपण समजून घेऊयात. आता पहा, आजपर्यंत मुलींनाच पैसे देत होते, पण आता मुलांना देखील पैसे मिळणार आहे, जे त्यांची घोषणा स्वतः त्यांचे मामा राज्याचे लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. आता यामध्ये मुलाचं वय शून्य ते अठरा वर्षाच्या आतमध्ये असलं पाहिजे. या कुटुंबाला पूर्वी एक हजार शंभर दिले जायचे, नंतर दीड हजार केले आणि आता तब्बल दोन हजार दोनशे पन्नास रुपयेपर्यंत वाढ करण्यात आली, म्हणजे बावीसशे पन्नास रुपये त्या ठिकाणी तुम्हाला आता मिळणार आहे. आता पहा, यासाठी पात्रता काय असणार आहे, तर यासाठी जे बालक असणार आहे तर ते शून्य ते अठरा वर्षाच्या आतमध्ये असायला पाहिजे. आता ही योजना खास करून अशा बालकांसाठी आहे की जी बालकं एकतर अनाथ तरी आहे किंवा अशी मुलं आहेत की जी अशी बालकं आहेत की ज्यांच्या पालकांची परिस्थिती खूप खराब आहे, पालक त्यांना सांभाळू शकत नाही, पालक त्यांचा खर्च उचलू शकत नाही, तर अशा प्रकारच्या बालकांसाठी योजना आहे. किंवा असे बालक आहेत की ज्यांचे वडील किंवा आई म्हणजे कोणतरी एक पालक कोविडमध्ये किंवा इतर याच्यामध्ये मृत्यू, त्यांचा मृत्यू झालेला आहे, किंवा घटस्फोटित महिला आहे, किंवा विभक्तीकरण आहे, परित्याग असणे आहे, किंवा अविवाहित मातृत्व आहे, किंवा गंभीर रुग्ण आजारामुळे पालक जे त्या ठिकाणी रुग्णालयात ह्या असतील तर अशा याला आहे, किंवा कुष्ठरोग किंवा जन्मठेपेची शिक्षा भोगत असणाऱ्या कैद्यांची बालके आहेत, एच I V ग्रस्त बाधित बालके आहेत, मतिमंद, बहुविकलांग किंवा दोन्ही पालक अपंग आहेत, तर अशा प्रकारच्या जे आहे बालकांसाठीची ही योजना आहे. तर ह्या योजनांसाठी जे आहे पात्रता अशा प्रकारची असणार आहे. यासाठी कागदपत्र बालकांचे आधार कार्ड, बालकाचा आधार कार्ड, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा दाखला, कुटुंबाचा एकत्रित फोटो, तर अशा पद्धतीने आहे. जास्त करून ही जी ही जी आहे योजना आहे तर ती अनाथ आणि अशा बालकांसाठी आहे की ज्यांच्या एका पालकाचा मृत्यू झाला आहे किंवा असे पालकांचे बालक आहेत की ज्यांचं जे आहे उत्पन्न अतिशय कमी आहेत आणि ते बालकाचा सांभाळच करू शकत नाही, तर अशा बालकांसाठी ही योजना असणार आहे. बाल संगोपन योजना हिचं नाव आहे, ज्याचा अर्जही तुम्हाला इथे दाखवण्यात येत आहे. अर्ज तुम्ही भरून देऊ शकता. आता इथे वर्धा जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर वर्धा जिल्ह्याची ऑफिशियल वेबसाईट आहे, तर यावर देखील याची माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे हे फेक नाही आहे, हे खरोखर आहे. तर तुम्ही तुमच्या महिला बाल विकास विभागामध्ये, तुमच्या तालुक्याच्या महिला बाल विकास विभागामध्ये याची जी आहे ती तपासणी करू शकता आणि याच्याविषयी तुम्ही माहिती घेऊ शकता. तुम्हाला डिटेल माहिती लागली तर आम्ही त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू. आता पुढची योजना आहे मुख्यमंत्री लेक लाडकी योजना, तर ज्यामध्ये मुलीच्या जन्मापासून पैसे मिळतात. म्हणजे जन्मल्यानंतर पाच हजार रुपये, मुलगी ज्यावेळेस पहिलीला जाते तेव्हा चार हजार रुपये, त्यानंतर सहावीला गेल्यावर सहा हजार रुपये, अकरावीला गेल्यावर आठ हजार रुपये आणि ज्यावेळेस मुलगी अकरावीला जाईल, ज्यावेळेस अठरा वर्षाची होईल त्यावेळेस पंच्याहत्तर हजार रुपये. तर अशा प्रकारे त्या मुलीला एक लाख रुपयापेक्षा जास्त लाभ मिळत असतो. आता हा जो लाभ आहे तर अशा मुलींसाठी आहे की ज्यांचा जन्म तेवीस दोन हजार तेवीस मे दोन हजार मार्च दोन हजार तेवीस नंतर झालेला आहे, एप्रिल दोन हजार तेवीस नंतर ज्यांचा जन्म झालेला आहे तर त्या मुलीला एक लाख एक हजार रुपये हे मिळणार आहे. तर तुमच्या घरात कुठली मुलगी असेल की जिचा जन्म ब-, एप्रिल नंतर एप्रिल दोन हजार तेवीस नंतर झालेला असेल तर त्या मुलीसाठी ही योजना पात्र आहे. तर अशाच आणि त्यानंतर पुढची योजना रेशन कार्डची, तर ती शेतकरी महिलांसाठी आहे, म्हणजे ज्या घरा ज्या महिलांच्या घरामध्ये शेती आहे तर त्या महिलांसाठीची ती योजना असणार आहे. तर अशा प्रकारे या सर्व योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल, त्याविषयी स्पेशल व्हिडिओ जर पाहिजे असेल तर कमेंट करा, आपण त्यावर स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊ. त्याची अर्ज प्रक्रिया, त्याचा काय फॉर्म असणार आहे, कशा पद्धतीने कुठे फॉर्म भरायचा, काय भरायचा, त्या सं-, संदर्भात माहिती आपण सर्व घेणार आहोत. तर नक्कीच तुम्ही अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा, कारण की आता दहा जिल्ह्यामध्ये म्हणजे जे आहे आठव्या हप्त्याचं वितरणाची सुरुवातही त्या ठिकाणी झालेली आहे. आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येईल. आता हा आठवा जो हप्ता आहे तर तो पंधराशे रुपयेच येणार आहे, ही गोष्ट इथे क्लिअर करा. पंधराशे रुपयेच त्या ठिकाणी येणार आहे, पंधराशे रुपये जे येणार आहे, अठराशे एकवीसशे रुपये बिलकुल येणार नाही. त्यामुळे जे आहे तो हप्ता जो एकवीसशे आहे तर तुम्हाला तो अर्थसंकल्प, आता केंद्राचा अर्थसंकल्प झाला आता राज्याचा होईल आणि राज्याचा अर्थसंकल्प जो आहे तो मार्चमध्ये होतो आणि एप्रिलपासून कदाचित तुम्हाला एकवीसशे रुपये देण्याचा सरकार निर्णय घेऊ शकतं. तर नक्कीच तुम्हाला त्यामध्ये एक पॉझिटिव्ह बातमी येऊ शकते, पण पडताळणीच्या आधी तुम्ही सर्व गोष्टी तुमच्या आहेत ज्या क्लिअर करून घ्या. तुम्ही अपात्र असाल किंवा तुमचं उत्पादन जास्त झालेलं असेल किंवा काय तुमचा प्रकार असेल, तुम्हाला वाटतं की आपण अपात्र आहोत, तर सरकारच्या माध्यमातून आवाहनही करण्यात आलं आहे की तुम्ही जे आहे स्वतःहून पुढे या आणि स्वतःहून जो आहे तो अर्ज कॅन्सल करून टाका. स्वतःहून तुम्ही अर्ज करू शकता की आम्हाला हा लाभ नको. तर अशा प्रकारे तुम्ही एक पुढाकार घेऊन हे करू शकता. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.